सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागरस्थान नाशिकचे हिरवेगार फुफ्फुस म्हणून ओळखले जाणारे तपोवन क्षेत्र सध्या एका तीव्र पर्यावरणीय संघर्षाचे रणांगण बनले दोन हजार चौवीस सत्तावीस सिंहस्त कुंभमेळापूर्वी साधोग्राम उभारणीसाठी सुमारे एक हजार सातशे झाडे तोडण्याच्या प्रस्तावामुळे नागरिकांनी मोठा विरोध सुरू केलाय निषेध करताना आज अभिनेता व पर्यावरणप्रेमी सयाजी शिंदे यांनी सहभाग नोंदविला असून आंदोलनात चिपको शैलीत त्यांनी सहभाग नोंदविलाय शिंदे यांनी चिन्हांकित झाडांना मिठी मारत चिपको परंपरेची आठवण करून दिली आहे नागरिकांनी तपवून वाचवा झाडे वाचवा अशा आंदोलनाला अधिक ऊर्जा दिली आहे साधू आले गेले मला माहीत नाही पण झाडे राहिली पाहिजे झाडाची व्याख्या करणे अजून राज्य सरकारला माहीत नाही सगळ्यात जास्त वड आपल्या सरकारने तोडले असे सयाजी शिंदे म्हणाले तर झाडे आमची आईबाप आमच्या आई बापावर हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार नाही गिरीश महाजन माझी तुमची दुश्मनी नाही आणि झाली तरी काही हरकत नाही असं देखील सयाजी शिंदे म्हणाले बारा वर्षांनी येतो त्याला काय म्हणतात जगात एकच सेलिब्रिटी झाडे चांगली माणसी साधू संत असतात ते गर्दी करत नाही नाशिककर चांगली माणसं आहेत हे झाडे तोडू नका मला केव्हा पण बोलवा मी येईल असे देखील सयाजी शिंदे यांनी नाशिककरांना सांगितलंय तसेच सगळे हे आपले शासनच करत आहे मी नाशिककरांना सपोर्ट करण्यासाठी आलो आहोत दोनशे वीस कोटींचे हे टेंडर आहे आता येथे हा कसला मेळावा आहे हिरव्या चेष्टा आहे का रामानंद आले आधी झाडे आली झाडे जगले पाहिजे असे देखील वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले त्यांच्या या विधानाला उपस्थांनी प्रचंड प्रतिसाद दिलाय अभिनेता सयाजी शिंदे यांचे सह सर्व नागरिक एकमुखाने एकही झाड तोडले जाणार नाही या भूमिकेवर ठाम आहे आता तपोवनातील झाडांच्या भवितव्याचा अंतिम निर्णय अधिकाऱ्यांच्या हातात आहे तर कार्यकर्ते जनहित याचिकेची तयारी करत पुढील मोठ्या लढ्यासाठी सज्ज झाल्या मला जो इथं नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे मी गेली दहा वर्षापासून येतोय इथलं उद्यान विभाग इथला उद्यान विभाग किती फालतू वागलाय हे मला दहा वर्षापूर्वीच माहितीये दोन हजार सोळाला ला आम्ही इथे इतकं काम केलं नाशिकमध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बेलाच रोप देऊन आम्ही मिरवणूक काढणार असतो इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो बेलाची झाडं वाटली पाहिजेत फोन करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता मला ते दुःख अजून मला माहिती घे कसं वागलं जातं उद्यान विभागामध्ये कर्मचारी कसं काम करतात झाड रोप कशी आणली जातात फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोप आणतं नर्सरी का चांगली करत नाही या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड एक कामा नये आणि हेडन अजेंडा तुम्ही राबवू नका शासनाला विनंती आहे तुम्ही शासन म्हणजे आपलीच माणसं ना आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर ती याला आपली माणसं म्हणायची का तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजूने आम्ही आहोत सह्याद्री देवरा इथली आमच्या चाळीस देवराई आहेत महाराष्ट्रात सगळ्याकडून आहेत आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे कुठेही झाड तुटत असलं <coughs> तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा त्याचा प्रश्न विचारा झाड तुटू द्यायचं नाही आपले झाड म्हणजे आपले आई बाप आहे आमच्या आई बाबांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुळगी नाहीत आम्ही काही एवढे आ, हे नाही की तुम्हाला जगू देणार आम्ही तुम्हाला जगू देणार नाही त्यामुळे साधूगृहांसाठी झाडं तुटता कामा नाही साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही पण झाड आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो हेच मला सांग झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे झाड जाणं हे तुकोबा तुकारामांचा अपमान आहे झाड जाणं शिवाजी महाराजांचा अपमान आहे ह्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण कुठे जातो ना प्रशासनाचं म्हणणं आहे की केवळ काही झाडं आम्ही तोडणार आहोत सगळी झाडं तोडली जाणार नाही आणि पंधरा हजार झाडं लावू असं गिरीश महाजन नाही हे आपण तेहतीस कोटी पासून ऐकत आलोय त्याचा हिशोब कधीच कोणी घेतलेला नाही आणि तो आपल्या देशात सत्तर वर्षापासूनचा हिशोबच घेता येत ना आपल्याला कोणी कुठल्या जागा कशा गेल्या कोणी कुठल्या पद्धतीने फोवाड केले कोणी काय केले याचा हिशोब त्यात आपल्याला पडायचा नाही कारण काय तुम्ही खूप कमवलं म्हणून काही पाचशे वर्ष जगणार नाही तुम्ही पण मरणारच आहात तर जाताना माणुसकी नावाची ना एक चीज असते माणसं नावाची एक चीज असते आणि आधी झाड असतात नंतर माणसं असतात त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे प्रशासन एक्झिबिशन सेंटर करण्याचा घाट घालतोय अशा स्वरूपाचा पर्यावरण प्रेमींनी केलेला आहे आपल्याला काही कागदपत्र त्यांनी दाखवले याच्यावर नेमकं काय म्हणणं आहे मला अतिशय शॉक बसला की गिरीश महाजन तुम्ही याला उत्तर द्या की मी जी आता नोटीस बघितली चौदा नोव्हेंबरला डिक्ले टेंडर काढले आणि तेहतीस वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर काढला तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे त्याचं महाराष्ट्राला तुम्ही उत्तर द्या म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यातनं असं वाटतं की पालकमंत्री आहात तुम्ही याची उत्तर द्या तुम्ही नाशिककरांचा अपमान करू नका माणसांचा अपमान करू नका आणि झाडांचा तर अजिबातच करू नका सर पर्याय कुंभमेळ्यासाठी पर्यायी जागेचा वापर करावा अशी एक मागणी होते मागच्या वर्षी कुंभमेळा इथे मागच्या वेळेस इथेच होता आपलं यावर काय मत आहे कुंभमेळा इतर ठिकाणी भरवावा की इथे काहीतरी सुवर्ण मध्य घडावा आपली काय भूमिका आहे मला असं वाटतं इतक्या उजाड जागा आहेत इतकं नाशिकमध्ये जागा आहे त्या जागेवरती साधुग्रम बांधा तुम्हाला जे काही विधी करायचे ते करा हे विधी करताना तुम्ही नाशिककरांचे हाल करू नका माणसांचे हाल करू नका आणि चांगल्या पद्धतीने करा आपल्या कोणाच्या बद्दल काय म्हणलं नाही पण धर्माच्या नावाखाली तुम्ही सर्वसामान्य माणसाचे हाल करू नका आता आपल्याला काही लोकांनी म्हणाले की मुख्यमंत्री तुम्ही भेट घ्या किंवा कानावर मुख्यमंत्र्याला या संदर्भात भेटणार आहात नाही नाही आता अजून वेगळं काय सांगायचं आता हे नाही इथं मुळात झाड तुटू द्यायची नाहीत हाच मुद्दा आहे आपल्याला आपलं बाकी काय म्हणणंच नाही बाबा झाड तोडू नका बाकी जे काही तुम्हाला करायचे त्याच्याबद्दल आम्हाला इंटरेस्ट नाही आम्हाला फक्त महाराष्ट्रातली नवे जगातली नवी भारतातली कुठलीही झाडं तुटता कामा नाहीत कारण झाड आहे तर माणूस आहे झाड आणि आई ह्या दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत नंतर सगळे मनाचे खेळ आहे आपण रात्री झोपलो मुख्यमंत्री असो पंतप्रधान असो नाही तर खेळाडू असो नाहीतर ऍक्टर असो रात्री झोपल्यावर त्याला ऑक्सिजन लागतो ना राहणं लागत ना हे कोण देतं झाड देत ना मग झाडाबद्दल कोणीही बोलायचं नाही झाड तुटता कामा नये झाड राहिलं तरच आपण राहणार आहोत माफक अपेक्षा पर्यावरण जी जागा सुचवलेली होती ती जागा वेगळ्या ठिकाणी आहे तिथून जर समजा अमृत स्नानाचा किंवा त्याच्यासाठीचे जे मार्ग आहे हे जर ठरवले तर चेंग्राचरी होऊ शकते अशा स्वरूपाचा कयास प्रशासनाच्या माध्यमातून लावला जातोय एकूणच जी पर्यावरणप्रेमी जो पर्याय सुचवत तो ते ऍक्सेप्ट करायला तयार होत नाही शासनाने ऍक्सेप्ट करायला पाहिजे कारण काय चेंगराचेंगरी करून माणसं मरायचं असेल तर असले कुंभमेळे घ्याच कशाला माणसांना त्रास होणारे कुठलेच मेळे कुठलेच व्यवहार जे काही सण असतील काय ते माणसांच्या साठी असले पाहिजेत ना माणसं मारण्यासाठी असताच कामाला एवढी साधी गोष्ट आहे ना प्रशासनाचं म्हणणं आहे की मागच्या बारा वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी कुंभमेळा झाला होता इथे साधूंचे आखाडे होते आणि बारा वर्षा आधीची म्हणजे बारा वर्षा नंतर जी झाड या ठिकाणी उगवली आहे त्यातली जी मध्ये येतात ती आम्ही तोडू आणि जो लेआउट आहे तो तोच कायम राहणार आहे आकड्यांसाठी नाही ते बारा पोलीस नियम करता काय मुळात एवढी झाडं सावलीत येतात या सावलीत उभं राहिले त्याच्यात जा जातीभेद धर्म विर्म काय नका झाडं न तोडता जागा तिथं तो बांधण्याने काय फरक पडणार आहे काय फरक काय पडणार आहे पण ही झाडं येणारे ही सावली देतात फळं देतात ऑक्सिजन देतात ह्याच्यावर पशु पक्षी राहतात किरामुंगी राहतात फुलपकरी राहतात यांच्या जीवनाचा विचार नको करायला त्यामुळे ही साधी गोष्ट आहे झाड कुठं तुटतं कामाची भूमिका काय राहणार आहे नाशिकमध्ये आलेला आहात प्रशासनाची भेट घेणार आहे किंवा समजा जर प्रशासनाने आपलं म्हणणं ऐकलंच नाही तर आपली भूमिका काय ऐकण्याचा मुद्दाच नाही नाशिककर जिवंत आहेत सगळ्या नाशिककरांनी जागे व्हा तुम्ही इथं या तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी मी पर्यावरण प्रेमींच्या मागणीसाठी सांगितलं असं असं आहे तर भारतात जगात कुठेही झाड थोड़ा तुटत असेल तर तिथे आपण उभं राहणार आणि झाड तुटू देणार नाही एवढीच आपली भूमिका आहे प्रतिनिधी संदीप नवसे नाशिक